नमस्कार. भारतीय थाळी चटण्यांशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. जेवताना तोंडी लावण्यासाठी आपल्या ताटात चटणी हवीच. चटणी फक्त तोंडी लावण्यासाठीच ताटात आपण घेतो असे नाही, तर चटणीमुळे खूपसे पौष्टिक घटकही शरीराला मिळतात आणि अन्नपचनास मदतही होते. आपण लसणाची, शेंगदाण्याची, तिळाची आणि जवसाची चटणी करतो. याचबरोबर कारळ्याच्या चटणीचाही आपल्या आहारात उपयोग करणं गरजेचं आहे, कारण कारळे खाण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे वजन कमी करण्यास, जखम बरी होण्यास, त्वचेवरील सुरकुत्या घालवण्यासाठी तसेच निद्रानाशाचा जर त्रास असेल तर त्यासाठीही उपयोगी आहे. हृदयाच्या उत्तम आरोग्यासाठी आणि संधिवातासाठीही उपयुक्त ठरते. तसेच यामध्ये हाय प्रोटीन आणि फायबरही असतात. चला तर मग पाहूया कारळ्याची म्हणजेच खुरसणीची किंवा तिळकुटाची चटणी कशी करायची ते. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आपण या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. इथे आपण कारळे घेतले, ते स्वच्छ आपण चाळणीने चाळून घेतलेले आहेत. त्यामध्ये जी काही फोलपटं वगैरे होती ती काढून टाकलेली आहे. आणि जर कारळे मातकट असतील तर ते पाण्यात धुवून घ्यायचं स्वच्छ आणि कापडावर सुकवून घ्यायचे. पुढची कृती पाहूयात, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर आता इथे कढई गरम करायला घेतली आहे आणि कढईमध्ये इथे मी साधारणतः 3/4 वाटी किंवा 4 चमचे आपण म्हणूयात खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं खोबरं आहे आणि ते आपण छान असं गुलाबी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. ते आता आपण ताटामध्ये काढून ठेवूयात, कारण की आपण इथे चटणीमध्ये खोबरंही वापरणार आहोत. आणि इथे मी आपली आमटीची वाटी जी असते तेवढे हे कारळे घेतलेले आहेत, म्हणजे त्या एका वाटीला साधारण 4 चमचे खोबरं घेतलं आहे आपण असं म्हणूयात, कारण की बरेच जणांना किंवा लहान मुलांना नुसती कारळ्याची चव आवडत नाही, तर अशा वेळी खोबरं जर त्यात घातलं तर आणखी त्याची चव छान लागते आणि पौष्टिकताही वाढते. तर हे बघा, कारळं आपण असं छान स्प्रेड करून व्यवस्थित भाजून घेणार आहोत आणि शक्यतो लोखंडी कढईमध्येच भाजायचं, कारण की हे बघा अशा रीतीनं आपण कारळं छान असं कुरकुरीत होईपर्यंत, असं चटचट आवाज येईपर्यंत छान भाजून घेतलेलं आहे. कारळं छान व्यवस्थित भाजून घेतलं म्हणजे आपली चटणी अत्यंत खुसखुशीत होते. आता त्यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूयात, 1 ते 1.5 चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं आपल्याला अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे म्हणून बाजूला घालून घेतलं आहे. आणखी त्याची पौष्टिकता वाढवायची म्हणून यामध्ये आपण पांढरे तीळ घातलेले आहेत 2 चमचे. पौष्टिकताही वाढते आणि चवीमध्येही फरक पडतो. बरेच जणांना नुसती कारळ्याची चवही आवडत नाही, टेस्ट आवडत नाही, त्यामुळे यामध्ये आपण खोबरं आणि असे जर तीळ घातले तर त्याची चव आणखी थोडीशी सगळ्यांना आवडेल अशी व्हायला मदत होते. तर आता आपण हे व्यवस्थित छान गरम करून घेतलेलं आहे. तीळ घातल्यावरही त्याचा छान चटचट असा आवाज यायला लागला आहे. आता यामध्येच आपण खोबरं घालून घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित सगळं मिक्स होईल. हे सगळं व्यवस्थित मिक्स करूयात आणि एका ताटामध्ये आता हे काढून घेऊयात आणि गार करायला ठेवूयात. हे सगळं साहित्य एकदम गार केल्यावरच आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. इकडे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 15-20, या त्या गरम कढईमध्येच घालून घेतल्यात, म्हणजे त्यामध्ये जे मॉइश्चर आहे ते थोडंसं कमी होईल आणि ही चटणी आपली बरेच दिवस टिकायला मदत होईल. तर हे बघा, हे छान गार झालेलं आहे आपलं सगळं साहित्य. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चटणी आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करणार आहोत. त्यासाठी यामध्ये आपण हे तीळ खोबरं घालून घेऊयात आणि यामध्येच आपण लसणाच्या ज्या गरम केलेल्या पाकळ्या होत्या त्याही घालून घेऊयात. आणि आता यामध्ये मी इथे आत्ता 2 चमचे लाल तिखट घालते. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही, खूप जास्त तिखट नसते, रंग छान येतो परंतु. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपण मिक्सरला पल्स मोडवरती हे वाटून घेणार आहोत, कारण की त्यामध्ये लसूण घातलेला आहे आपण, नाहीतर त्यातनं लसणाचा ओलावा आणि ह्या तेलबिया आहेत त्यामुळे त्यातनं मी बाहेर पडणारं तेल यामुळे चिकट असा गोळा होऊ शकतो, म्हणून पल्स मोडवर वाटून घेतलं आहे. हे बघा, थोडंसं असं आपटून घेऊयात, म्हणजे जे वर आलेलं चटणी असेल ती खाली जाईल आणि सांडणार नाही. आणि अशा रीतीनं हे बघा, हे थोडंसं आबोडधोबड असं वाटलेलं आहे. अजून थोडंसं बारीक करणार आहे, आपल्या आवडीनुसार आपण चटणी बारीक करायची आहे. अजून थोडीशी बारीक करण्याची गरज आहे, ती व्यवस्थित मिक्स करूयात आपण. म्हणून कढईमध्ये मी काढून घेतलेली आहे चटणी. आणि अशा वेळी आता आपल्याला यात मीठही घालायचं आहे. चटणीमध्ये मीठ थोडंसं जास्त घालायचं, कारण की चटणी थोडे दिवसानंतर फिकी पडते, त्यामुळे ही जर चटणी आपण महिनाभरासाठी जर केली असेल तर 2 दाणे मीठ थोडंसं जास्त घालायचं. हे बघा, त्या लसणामुळे तर जो ओलसरपणा आला असेल त्यामुळे जे गोळे तयार होत आहेत ते मी हाताने थोडे मोडून घेतले. आणि आता चवीनुसार मीठ घालते इथे. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे लाल मिरची पावडर जी आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे ती कमी तिखट असते, म्हणून इथे मी पुन्हा आत्ता 1 ते 1.5 चमचा आणखी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि मीठही थोडं जास्तीचं घालून घेते आहे, अगदी 1-2 दाणे. आपल्या आवडीनुसार तिखट आणि मीठ आपण वापरायचे. आणि आता हे 2 बॅचमध्ये मी वाटून घेणार आहे, कारण की मिक्सरच्या एकाच भांड्यात व्यवस्थित आत्ता वाटलं जाणार नाही, म्हणून अर्धं मी आत्ता घेतलं आहे, अर्धं वाटून घेते आहे. पल्स मोडवरच वाटणार आहोत, चालू बंद चालू बंद करत. हे बघा, एक भाग वाटून घेतला आहे आणि आता दुसरा पण वाटून घेतलेला आहे, तो यात घालून घेऊया.
कारळ्याची चटणी आपण चटणी म्हणून तर खातोच, परंतु आपण काही भाज्या करताना सुद्धा तिचा वापर करू शकतो. जसं की वांग्याची भाजी किंवा दोडक्याची भाजी यामध्ये आपण तिचा वापर करू शकतो. इव्हन आपणही ठरवू शकता ही चवीनुसार आपल्याला कुठल्या भाज्यात वापरायचं तर वापरू शकता. तर ही चटणी शक्यतो तेल घ्यायचं आणि तेलामध्ये ही चटणी घालून मिक्स करून खायची किंवा दह्यामध्ये मिक्स करून किंवा अगदी आवडत असेल तर ताकातही मिक्स करून ही चटणी खाल्ली जाते. तर अशी ही बहुगुणी आणि बहुउपयोगी चटणी आपण नक्कीच बनवून पाहाल. जर एखाद दिवशी भाजी केलेली नसेल तर ही चटणी आपण पोळी किंवा भाकरीबरोबर नक्कीच खाऊ शकतो आणि पौष्टिक पदार्थ खाल्ल्याचा एक आनंदही मिळवू शकतो आपण. आणि आपण ही रेसिपी कुठनं पाहत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्याकडे या रेसिपीला काय म्हणतात हेही कळवा. रेसिपी आवडल्यास आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा आणि एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छान छान स्वादिष्ट आणि हेल्दी रेसिपींसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya-Ruchi Kitchen Katta. धन्यवाद.